वहिनी साहेब यांच्या हस्ते या अभियान कक्षाचं उद्घाटन होत आहे.
सभासद मोठ्या प्रमाणात करून दाखवायचे. खरं तर आपण पहिल्यांदा तिसऱ्या नंबरवर होतो, पण आता सातव्या नंबरवर गेलो आहे, कारण आपल्यातल्या कामाची वेग थांबलेला आहे. तर तो थांबता कामा नये, तो कशा पद्धतीनं वाढवायचा आणि कसे सभासद वाढवायचे याच्यासाठी सगळ्यांची जबाबदारी खरं तर राहते आहे आणि त्या जबाबदारीनं आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की हे एक महत्त्वाचं पहिलं काम तुमच्यावर जे सोपवले ते तुम्ही मोठ्या प्रमाणात कराल आणि चांगल्या पद्धतीनं कराल आणि भाऊंची मान पक्षाकडे उंचवेल असं आपण हे काम करायचं आणि ते कराल अशी मी अपेक्षा तुमच्याकडं करते. आणि बंडूने म्हटलं तसं खरंच आपल्याला म्हसवड या शहरामध्ये मला आल्यानंतर अजून आमच्या ज्या ज्या पूर्वीच्या अपेक्षा होत्या त्या खूप साऱ्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत आणि आता निवडणुका 2-3 महिन्यात लागणार आहेत आणि त्यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात काम म्हसवड शहरासाठी करायचं आहे. पूर्वी काम केलेलं होतं ते थांबलं, तो थोडंसं ते आपल्याकडून निखळलं किंवा ते काही पुढं गेलं नाही, निधी परत गेला, अशा बऱ्याच काही गोष्टी या म्हसवड शहरामध्ये झाल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून सुधारणा करायची आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की म्हसवड एक मोठं आणि चांगलं अप्रतिम असं शहर करायचं असेल तर तुमची सगळ्यांची साथ आम्हाला पाहिजे आणि ती आपण सगळ्यांनी मिळून ती तयारी करायची आहे आणि त्या तयारीत आपण सगळेजण सहभागी व्हायचे अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आणि परत एकदा तुम्हाला असं सांगते की हे खूप मोठं काम आहे आणि भाऊनी परवा मिटिंग घेतली त्यावेळेला बरेचसे सगळे इथले कार्यकर्ते त्या मिटिंगला हजर होते, पण त्याला जे जे कोणी हजर नव्हते त्यांना बंडू तुम्ही सगळी माहिती द्या, कशा पद्धतीनं भाऊंचं भाषण त्यांना ऐकवा, तुम्ही रेकॉर्डिंग केलेलं आहे की कशा पद्धतीनं सभासद झाल्यानंतर त्याचे फायदे काय आहेत आणि काय त्याच्यातून मिळणार आहे, मिळणार म्हणजे काही मिळणार नाही आहे पण त्याचे फायदे बरेचसे आपल्याला आहेत. सभासद असल्यानंतर जे काही फायदे मिळणार आहेत ते आपण घ्यायचे. भाजपचं सदस्य होणं खूप आजची खरं तर काळाची गरज आहे आणि ते होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही खूप काम कराल अशी मी विनंती करते. सगळ्या नेत्यांना, इथं जे जे गावाचे कार्यकर्ते आहेत त्यांना मी विनंती करते आणि इथं जे प्रामुख्यानं सगळेजण बसणार आहेत त्यांच्याकडून जी जी माहिती तुम्हाला हवी असेल ती तुम्ही पुरवणार आहेत आणि त्याच्या त्या माहितीच्या आधारे म्हणजे तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये त्यांना नाही नोंदवून घ्यायचं, त्यांना त्यांच्या ग्रुपमध्ये कशी माणसं वाढतील हे करायचं आहे, नाहीतर तसलं काहीही इथं प्रकार करायचा नाही. तर त्या त्या गावामध्ये त्यांचे जे सभासद कसे वाढतील, कारण त्याच्यावर त्यांचा गावाचा विकास अवलंबून राहणार आहे, हे गोष्ट आधी ध्यानात ठेवा आणि त्या पद्धतीनं काम करण्यासाठी तुम्ही तयार राहावा अशी मी या इथल्या सगळ्या काम करणाऱ्या सगळ्या लोकांना विनंती करते. आणि तुम्ही माझ्यावर टाकली आहे त्याच्यामुळं मी तशीही पहिल्या या 5-10 वर्षामध्ये मी ज्या पद्धतीनं काम करते त्याच पद्धतीनं आणि अजून थोडंसं जादाच मला करावं लागेल तर त्या पद्धतीने मी काम करणार आहे. प्रत्येकाच्या अडचणी सोडवण्याचं काम करणार आहे आणि हे अभियान खूप मोठं आहे. भाऊंच्यावर जसं तुम्हाला वाटते की तुमच्यावर गावाची जबाबदारी असते तशी भाऊंच्यावर संपूर्ण पक्षाची जबाबदारी असते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.